नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आता वाजलेले आहेत 12, म्हणजे 11:30 झाले आणि आम्ही जात आहोत माझ्या बहिणीच्या घरी. सुपारमाटची झाडं सांगितलेली होती तिथं, ते आणायसाठी जात आहोत आणि टेम्पोमध्ये बसलोय पाठीमागे, त्यामुळे इतकं हलतंय. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बाहेरचा व्ह्यू बघू शकता किती छान आहे. आम्ही आलेलो आहोत आता पेट्रोल पंपवर पेट्रोल भरण्यासाठी म्हणून. आणि पूर्ण बाहेरचा नजारा बघू शकता. पाऊस सुद्धा थोडासा धरलाय. खूप छान असं वातावरण झालंय. आणि हायवेचा नजारा बघू शकता किती छान झालाय. आणि आत्ता वाजलेले दुपारचे 3 आणि आमचं जेवण वगैरे झालंय. मगाशी आल्यानंतर थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या आणि घरसुद्धा खूप छान आहे. एक दिवस घराचा व्हिडिओ पूर्ण टाकेन मी. इकडं आहेत सगळी, इकडं नारळाची वगैरे परड्यात सगळी झाडं आहेत सुपारीची. असं सरपण पूर्ण भरून ठेवलेलं आहे चुलीला लागण्यासाठी. आणि इकडं माकडं बघू शकता. आणि बाहेरून असं आहे घर. आणि तर बाजूलाच बघू शकता डेरेकमळची झाडं आहेत. इकडं फुल किती छान फुललंय. इकडं सुद्धा छोटे छोटे कळे वगैरे आलेत. आणि इकडं पूर्णतः सगळे नारळाची, केळीची वगैरे झाडं आहेत. आणि आत्ता जेवण वगैरे झालंय मिश्रांचं. आणि माझा तर उपवास आहे. शाबूचं उपीट करत आहे बहीण. उपीट वगैरे खाऊन आपण परत निघणार आहोत. झाडं वगैरे सगळी भरून घेणार आहोत आणि नंतर आपण निघू मग 4-4:30 वाजता. आणि आल्याबरोबर व्हिडिओ शूट करताच आला नाही, कारण लहान मुलांना घेण्यात हे करण्यात रमलो होतो आम्ही पण गप्पा गोष्टीमध्ये आणि व्हिडिओ केलाच नाही. चला आको आको ए माझी पडलीस तर, तू पडलीस तर. इकडे बघ, इकडे बघ. ए, नाव काय पिल्लू तुझं? नाव काय? दुर्गा. दाखवू दाखवू तूच त्याच्यात दिसत नाही.
काय गं?
ही मोठी मुलगी आहे बहिणीची. इकडं सुपारमाटचे झाड आहेत. 50 घेतलेले आहेत आम्ही. थोडी लहान आहेत आणि थोडी मोठी सुद्धा आहेत.